जागा द्या. समोर पार्क चौकाच्या बाजूला जो आहे जाणारे मंडळी थोडस बाजूला सरकून अँब्युलन्सला जागा करून द्यायची आहे. सर्व महिला भक्तजनांना विनंती आहे, आपल्या गळ्यातील दागिने पर्स सांभाळायचे आहे. बाहेर जाणाऱ्यांना प्राधान्य द्यायचं आहे, कुणी आत येणार नाहीये. जागा द्या. समोर पार्क चौकाच्या बाजूला जो आहे जाणारे मंडळी थोडस बाजूला सरकून अँब्युलन्सला जागा करून द्यायची आहे. सर्व महिला.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. Site visit 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.